काल भोसरी या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली वाघोली येथे भारतीय जनता पक्षाची बैठक संपन्न झाली. या बैठकीला संबोधित करताना महेश लांडगे यांनी आढळराव यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याची जबाबदारी घेतली आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघातून लाखापेक्षा अधिक मताधिक्य देऊ असे ठाम वक्तव्य केले. यावेळी बावनकुळे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जगामध्ये भारताचा आदरयुक्त दबदबा निर्माण आहे. त्यांच्या नेतृत्वाला सर्वाधिक पसंती मिळत आहे. राज्यामध्ये महायुती आहे. सगळ्यांच्या विचाराने शिवाजीराव आढळराव पाटील यांना शिरूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे त्यांना निवडून आणण्यासाठी आपल्या सगळ्यांची जबाबदारी वाढली आहे. या मतदारसंघातील खासदार अमोल कोल्हे मतदारसंघात कधी फिरकले नाहीत. त्यांच्या नाकर्तेपणाला जनता कंटाळलेली आहे. मागील 5 वर्षात माजी खासदार असून सुद्धा मतदारसंघात जास्तीत जास्त कामं केलेल्या आढळरावांना निवडून देऊ मोदींचे नेतृत्व बलशाली करायचे असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. बैठकीत महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, भोसरीचे आमदार महेश लांडगे, आमदार राहुल कुल, हडपसरचे माजी आमदार योगेश टिळेकर, माजी मंत्री बाळा भेगडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद, जिल्हा परिषद गटनेत्या आशाताई बुचके, शरद बुट्टे पाटील, जयश्री पलांडे, आबा तुपे, जयसिंग एरंडे, डॉक्टर ताराचंद कराळे, राम गावडे, आबा सोनवणे, संतोष खैरे आदीसह शिरूर लोकसभेतील भाजपाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उमेदवार मी तुम्हाला मगाशी सांगितलं, भोसरीमध्ये मागच्या वेळेस 38,000च्या पुढे होतं, मी 1 लाखावर येणार. तर तुम्हाला एवढी खात्री देतो या निमित्तानं. जास्त बोलत नाही कारण मला थोडंसं आपण नंतर एकदा चहा प्यायला बसलो कुठं तर आपण चांगली चर्चा करू. आणि तुम्हाला माहिती आहे, मी एकदा मन मोकळेपणाने बोलायला लागलो, तुमचा सगळ्यांचा स्ट्रेस घेऊन झाला का नाही? झाला का नाही? चेहरे फ्रेश झाले. म्हणजे उमेदवार येण्याच्या अगोदर चेहरा फ्रेश झाला तर उमेदवार पण फ्रेश आणि आपण पण फ्रेश, सगळे फ्रेश झालो आपण. त्यामुळं मनातलं काही आता जिथं जिथं मनात आहे तिथंच काढून टाकायचं, ते अजिबात बाहेर काढायचं नाही. आता सगळं काही आपले प्रदेशाध्यक्ष आपल्यासाठी आपला पक्ष महत्वाचा, आपल्यासाठी आपला देशाचा सुरक्षा महत्वाची, पंतप्रधान महत्वाचा. मी आपल्या सगळ्यांना मनापासून या निमित्तानं विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये शिरूर लोकसभेचा आमदार हा महायुतीचा असणार आहे. खासदार सॉरी आमदार पण याच्यात राहील ना दादा, बरोबर आहे ना दादा? युतीचाच आमदार राहील, शिरूरचा सुद्धा आमदार युतीचाच राहील, खेडचा सगळे युतीचे आमदार राहतील, ही खात्री तुम्हाला देतो. खासदार पहिलं काय होणार आहे, कुठल्या पक्षाचा कुठल्या विचाराचा होणार, आपल्याला पंतप्रधान कोण करायचंय? अबकी बार जय श्रीराम. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की, हिंदू धर्म की. आता आपले प्रदेश अध्यक्ष बोलतील.
आहे, जुना ऋणानुबंध आहे, स्नेहसंबंध आहे, त्याच्यामुळे जुने पाने सुद्धा कार्यकर्ते आणि सहकारी एक हातात हात घालून आपल्याबरोबर काम करणार आहे. त्यामुळे दादांचं जवळजवळ दादा आता तुमचं 80-90% वातावरण वाघोलीमध्ये आहे असं सांगायला हरकत नाही, कारण या अतिशयोक्ती नाही, ही परिस्थिती आणि सद्यस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे नाना. त्यामुळे खरोखर चांगलं वातावरण आहे. पण ते चांगलं वातावरण अधिकाधिक चांगलं करण्यासाठी तुम्हाला सगळ्या रणरागिणींचं आपल्याला मदत लागणार आहे. कारण तुम्ही आता प्रियंकाताईंनी सांगितलं की महिलांनी ठरवलं की मग काही बिघाड होत नाही, आमच्यात बिघाड होऊ शकतो पण महिलांमध्ये बिघाड होत नाही. बरोबर आहे प्रीतीताई, बरोबर आहे प्रियाताई, तुम्ही सगळ्यांनी ठरवलंय म्हणजे आमची आता काळजी कमी झालेली आणि दादाची बी त्या पर्यायाने काळजी कमी झाली असं म्हणायला हरकत नाही. पण दादाला मी तुमच्या वतीने शब्द देतो की 15 ते 20 हजाराची आघाडी दादा आम्ही तुम्हाला गावात देऊ. दुसरं, आता शिरूर हवेलीमध्ये सुद्धा हवेलीच्या पूर्व भाग असो काय असो, दिलीप नाना आम्ही सगळीकडे फिरलोय तर सगळीकडे वातावरण खूप सुंदर आहे. अजितदादांना मानणारी गट आणि दादा म्हणजे आढळराव दादांना मानणारा गट असं एक दुग्ध शर्करा सगळा झाल्यामुळं सगळीकडे वातावरण सुंदर आहे आणि प्रभावी वातावरण आहे. मग आमची त्यामध्ये चेअरमन आपली 10-20 गावं जी आहेत, हळवडी, बावडी, तुळापूर, इकडे कोलवडी, बकोरी, मांजरी ह्या भागात जी गावं आहेत ती सगळी गावं बऱ्यापैकी प्रमुख लोक सगळे आपल्याबरोबर आहेत आणि जनता बी सर्वसामान्य आपल्याबरोबर आहे. त्यामुळं आपल्याला कमी काय पडणार नाही, पण आपण यंत्रणेत कमी नाही पडलं पाहिजे ही आपल्याला काळजी घ्यायची. म्हणून एक संवाद बैठक म्हणून आपली काही प्रचार सभा नव्हती तर ही घरची सभा आहे दादा, की ह्या सगळ्या आपल्या ज्या भगिनी आहेत ह्या प्रत्येक सोसायटीत प्रत्येक वस्ती जाऊन हा प्रचार आपल्या करणार आहे. मग ह्या जवळजवळ 200-250 महिला सगळ्या आहेत आपल्या, मग इथं जरी कमी संख्येने उपस्थित असल्या तर त्या संख्येने आहेत आणि हे आपल्याला गावाला किंवा प्रचाराला आपल्या पूर्ण होतील असं मला म्हणायचं. एक आश्वस्त देतो आणि पुढच्या शुभेच्छा देतो आणि ठिकाण थांबतो. धन्यवाद.
नंदू बोराडेसह सचिन वायाळ, star maharashtra news, भोसरी, पुणे.